कुरुंदवाड शहराच्या सुधारित नळ पाणीपुरवठा योजनेच्या मंजुरीसाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने सुरू असलेल्या साखळी उपोषणाचा तोडगा न निघाल्याने आज एकशे एकोणीसाव्या दिवशी शहरातील रिक्षा आणि टेम्पो चालक मालक संघटना यांच्या वतीने भर पावसात नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. गेल्या आठवडाभर सुरू असलेल्या पावसातही हे उपोषण सुरू आहे. कृती समितीकडून गेल्या एकशे एकोणीस दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. मात्र अद्यापही ठोस आश्वासन मिळाले नसल्यामुळे आज कृती समिती रिक्षा टेम्पो चालक मालक संघटनेने मोर्चा काढत मुख्याधिकारी विशाल पाटील यांना निवेदन दिले. मागण्यांबाबत ठोस निर्णय न झाल्यास पुन्हा शहरातील सर्व जनावरे घेऊन नगर परिषदेवर मोर्चा काढण्याचा इशारा कृती समितीने दिला आहे.
की आता कुरुंदवाडकर कृती समिती पेटले आणि मग जाळ आणि धूर एकदम निघेल आणि मग तुम्हाला ती इजवायचं देखील अवघडून बसेल. कारण आता गाव सगळं आम्हाला म्हणालय, तुम्ही इथं बसलाय का, आम्हाला तुम्ही सांगा आम्ही तिथं येतो, आम्हाला तुम्ही सांगा आम्ही येतो. फक्त गावातले पुढारी सोडून जनता पूर्ण आमच्या पाठीशी आहे. जनता आम्हाला प्रत्येकाला विचारत्या की बाबा तुम्ही इथं बसलाय तर अजून तुमची दाद घेणार, शासन अजून तुमची फिकर करणार, तुम्ही आम्हाला का बोलवणार, तुम्ही आम्ही येतो, तुम्ही एक मोर्चा घ्या. पण मोर्चाला वेळ आहे. आता दुसरा मोर्चा असेल तो पूर्ण जनावरांचा असेल.
कुरुंदवाडची पाणी पुरवठा आता सध्या नगर विकास विभागाकडे आहे. नगर विकास विभागाकडे प्रस्ताव प्रलंबित आहे असं आम्हाला ऐकायला मिळतंय. त्याची तुम्ही खात्री करून घ्या जर तुम्हाला जर काय माहीत नसेल तर. पण त्यांचं म्हणणं असं आहे की आता सध्या महाराष्ट्र शासनाकडे निधी उपलब्ध नाही आहे, पण त्यावेळच्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी आपल्याकडे अकरा कोटी चोवीस लाख रुपये शिल्लक असलेल्या नगर विकास खात्याला पत्राद्वारे कळवलेलं आहे आणि त्या पैशाचा उपयोग करून आपल्याला लवकरात लवकर प्रशासकीय मान्यता घेऊन ही योजना लवकरात लवकर मंजूर करावी असं आमचं उपोषणकर्त्याच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना आवाहन करत आहे.
कृती समितीचे तानाजी आलासे, सुरेश हलवाई, रिक्षा मोटर चालक मालक संघटनेचे हरीश माळगे, जितेंद्र साळुंके, रिया शेख, महावीर आवळे, हर्षद बागवान आदींसह आंदोलक नागरिक मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी झाले होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.